ट्रॅव्हलिंग आणि शूटिंगचे बारा तास पकडून कसेही पंधरा तास चोवीस तासामधले जातातच.
हं. हो, हो.
ह्या केसमध्ये पर्सनल लाईफ कशी मॅनेज होते?
सुट्टी मिळाली की मुळात ना घरात थांबू, आरामही झाला पाहिजे. म्हणजे नेटफ्लिक्स अँड चिल जे म्हणतात ती डेफिनेशन आम्ही फॉलो करतो.
हां.
मी गोरेगावमध्ये होते राहायला आणि ठाण्याला शूट होतं माझं अंतरपाटचं. गोरेगाव ते ठाणे इथे हा जो प्रवास आहे तो पार करताना घोडबंदर रोड हा जो काही राक्षस आहे तो पार करणं म्हणजे इतकं अवघड झालं होतं.
हां, हां.
तिथे अ, ट्रकचं ट्रॅफिक आणि ते रस्त्याचंही काम चालू होतं मध्ये. त्यामुळे आम्हाला असं व्हायचं की खूप लवकर निघा, अदरवाईज परत शिफ्ट उशिरा चालू होणार, आपण उशिरा पोहोचणार, ते चांगलं नाही वाटत. तरी पण आम्ही अपडेट द्यायचो आणि खूप ॲडजस्टही करायचे प्रोडक्शनवाले. पण मग असं व्हायचं की पाच वाजताच निघा घराबाहेर.
बरं, पहाटे पाच वाजता आणि शिफ्ट कितीची असायची?
हां, म्हणजे शिफ्ट सात वाजता.
बापरे! म्हणजे दोन तास अगोदर.
हां. हो. पण त्यामुळे व्हायचं काय, मला काही जेवण वगैरे बनवायलाच नाही वेळ मिळायचा कधीच.
हां.
सो मग मी मेड लावली. ऑफकोर्स माझ्या नवऱ्याचे हाल व्हायचे. त्याला येतं जेवण ऑफकोर्स.
हां.
कसं होतं खूप वेळा त्याचंही लिखाणाचं काम आहे, त्याच्या गोष्टी त्याला फॉलो करायच्यात, ते झालेलं बरं आहे.
हां.
सो मग आम्ही ठरवलं की कामवाली बाई आपण म्हणजे फूड मेड तर लावायचीच काही करून.
हां.
मग मला एक खूप छान मेड मिळाली होती. सो तिच्याबरोबर मी अगदी फॉलोअप घेऊन ही भाजी आण, ती भाजी आण, खूप गोड होती.